Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पालघर जिल्ह्यातील वाडा ग्रामीण रुग्णालयातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रुग्णालयात असलेल्या महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षदा पाटील आणि परिचारिका रेखा भोईर यांना श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अर्वाच्य भावे शिवीगाळ केल्याचा आरोप करण्यात आला. गरोदर महिलांच्या तपासणीदरम्यान रांगेत उभे राहण्यावरून झालेल्या वादानंतर कार्यकर्त्यांनी डॉक्टरांच्या केबिनमध्ये शिरून त्यांना हे हॉस्पिटल तुझ्या बापाचं आहे का अशा शब्दात शिवीगाळ करून रुग्णालय पेटवून देण्याची धमकी दिली. या प्रकारामुळे मानसिक खच्चीकरण झालेल्या डॉक्टर हर्षदा पाटील यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय. याविषयी डॉक्टर हर्षदा पाटील आणि परिचारिका रेखा भोईर यांनी झालेल्या घटनेची माहिती दिली. या घटनेच्या निषेधार्थ रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला असून संबंधित कार्यकर्त्यांवर कठोर कारवाई न झाल्यास काम बंद आंदोलनाचा इशारा दिलाय. यामुळे ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्था ठप्प होण्याची शक्यता निर्माण झाली. या प्रकरणी वाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली.
करू ना. मी ग्रामीण रुग्णालय वाडामधील अधिपरिचारिका आहे. नेहमीप्रमाणे आपल्याकडे दर मंगळवारी गरोदर महिलांची तपासणी होते. स्त्रीरोग तज्ञ डॉक्टर हर्षदा पाटील ह्या आणि मी, आम्ही दोघी जणी तपासणीसाठी सोनोग्राफी रूम मध्ये होतो. बाहेरच्या ज्या महिला होत्या त्यांच्या आपापसात भांडणं झाली व त्यांनी येऊन आम्हाला सांगितलं, रांगेत उभ्या राहत नाही, मध्ये मध्ये घुसतात. मग त्यांना मी सांगितलं, सगळ्यांचे नंबर येईल, सगळ्यांनी रांगेत या. त्याच्यानंतर परत ती महिला येऊन सांगते की आमच्या पेशंटला चक्कर आली. मी तात्काळ तेथे गेल्यावर आंतररुग्णाच्या ज्या सिस्टर होत्या त्या येऊन त्यांनी तपासणीसाठी पेशंटला आतमध्ये नेले. पुढील उपचार त्यांनी चालू केले. त्याच्यानंतर थोड्या वेळाने आमचे जे सिक्युरिटी आहेत त्यांनी येऊन ज्या डॉक्टर हर्षदा पाटील आहेत त्यांना सांगितलं की तुम्हाला त्या माणसांना भेटायचं आहे. त्याच्यामध्ये भरत जाधव, रेखा पराट, मीरा टोकरे, बाळू लहांगे हे जे चौघे होते त्यांनी मॅडमना एका साईडला नेऊन वैद्यकीय अधीक्षक रूम मध्ये नेऊन त्यांना शिवीगाळ केली व हे हॉस्पिटल तुमच्या बापाचं, ही खुर्ची तुमच्या बापाची आहे का? नेहमी ह्यांचा येऊन अरेतुरेची भाषा असते व जे एवढ्या महिलांचा मॉब होता तो त्यांच्या अंगावर येत होता. आम्ही एकही कर्मचारी त्यांच्यासोबत नव्हत्या. त्याच्यानंतर त्यांनी असं बोलले की हॉस्पिटल आम्ही पेटवून देऊ. ह्यांचं नेहमीच आम्हाला असं वागणूक असते, येऊन आणि अरेतुरेची भाषा करतात, मारण्याचा धमकी देतात. ह्यांच्यावर काहीतरी कारवाई करा, त्याच्याशिवाय आम्ही काम करणार नाही, नाहीतर आम्ही काम बंद आंदोलन करू.